नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड पीक पाणी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकावरती शेवटची फवारणी कोणती करावी, जेणेकरून शेतकरी बांधवांनो शेंड्यांपर्यंत जे काही पातं आपल्या कापूस पिकाला लागलेले आहेत तर ते जे काही पातं आहे त्या पात्यांचं रूपांतर त्या ठिकाणी बोंडामध्ये होणार आहे. जे काही बोंड लागणार आहे ते बोंड त्या ठिकाणी परिपक्व होतील, साईज त्याची वाढेल, आकार त्याचा वाढेल. परिणामी जर जेवढा आकार त्याचा आपला त्या ठिकाणी वाढला तेवढं उत्पादन आपल्याला आपल्या कापूस पिकामध्ये आपल्याला वाढलेलं पाहायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, जी मी तुम्हाला या ठिकाणी फवारणी सांगणार आहे तर ती फवारणी म्हणजे अगदी स्वस्त आणि सर्वात मस्त या ठिकाणी राहणार आहेत. ऑप्शन्स मी तुम्हाला या ठिकाणी देणार आहेत. स्वस्त सुद्धा फवारणी सांगणार आहे आणि तुम्हाला जर त्या ठिकाणी अजून महागडी फवारणी म्हणजे महागडी तर कोणाला हवी नाहीये, परंतु पॉवरफुल म्हणजे नको सर आम्हाला हे नकोय, आम्हाला दुसरी फवारणी त्या ठिकाणी सांगा, तर ऑप्शन सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला कुठेही स्किप नका करू. आणि अजूनही तुम्ही जर आपलं पीक पाणी हे युट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर नक्की करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला माहिती आहे की यावर्षी गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव खूपच कमी आहे, म्हणजे कुठे आढळत नाहीये आणि त्यामुळे आणि एरवी सुद्धा आपण त्या ठिकाणी अगोदर अँप्लिगो असेल किंवा मग त्या ठिकाणी मेसी असेल किंवा मग सुपर प्रोपेक्स असेल, तर अशा प्रकारचे जे काही पॉवरफुल अळीनाशक आहे गुलाबी बोंडअळींचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी, तर त्याचा वापर करण्याचं त्या ठिकाणी व्हिडिओमध्ये बऱ्याचशा शेतकरी बांधवांना सांगितलेलं होतं. त्यामुळे या फवारणीमध्ये मला असं वाटतं शेतकरी बांधवांना आपल्याला अगदी स्वस्त फवारणी करून घ्यायची आहे. आता यामध्ये पहिलं जे काही आपल्याला काम करायचं म्हणजे अळीनाशक कोणतं वापरायचं, तर शेतकरी मित्रांनो यामध्ये आपल्याला स्वस्तात मस्त म्हणजे इमामेक्टिन बेन्झोएट. शेतकरी मित्रांनो, यामुळे काय होणार आहे की संपूर्ण प्रकारच्या जी काही अळी आहेत तर ते पूर्णतः नष्ट होणार आहेत. गुलाबी बोंडअळी जर नसेल तर मग उगाच महागडे आता या स्टेजला म्हणजे शेवटच्या फवारणीला उगाच महागडं अळीनाशक आणून त्याची फवारणी केल्यापेक्षा, खर्च जास्त केल्यापेक्षा मला असं वाटतं इमामेक्टिन बेन्झोएटचा फार त्या ठिकाणी रिझल्ट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार. त्यामुळे इमामेक्टिन बेन्झोएट आणून तुम्ही त्याची फवारणी तुमच्या कापूस पिकावरती करून घ्या. शेतकरी बांधवांनो, याचं जे वापरण्याचं प्रमाण आहे साधारणतः 10 ग्रॅमपर्यंत, जास्तीत जास्त 15 लिटरसाठी तुम्ही 12 पर्यंत ग्रॅमपर्यंत सुद्धा याचा वापर या ठिकाणी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, आता या व्यतिरिक्त दुसरं जे काही मी तुम्हाला औषध सांगणार आहे ते म्हणजे याच्यासाठी म्हणजे जी काही पांढरी माशी आहे, हिरवा तुडतुडा आहे, थ्रिप्स आहे, म्हणजे रसशोषण करणारे जे काही कीड आहे याच्या नियंत्रणासाठी सुद्धा आपण मागच्या व्हिडिओमध्ये चांगल्या प्रकारचे त्या ठिकाणी कीटकनाशक सांगितलेले आहेत. तर आता यामध्ये शेतकरी बांधवांनो आपल्याला स्वस्त आणि मस्त अशा प्रकारचं त्या ठिकाणी कीटकनाशक वापरायचं आहे आणि ते म्हणजे शेतकरी डायफेनथ्युरॉन, फक्त डायफेनथ्युरॉन म्हणजे पेगासस. शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये आपल्याला पाऊस त्या ठिकाणी मिळत असतं. एकतर एका पाऊसमध्ये जर आपल्या कापूस पिकामध्ये रस शोषण करणारे जे काही कीड आहे याचा जर प्रादुर्भाव खूपच कमी असेल तर तुम्ही एका पाऊचमध्ये 2 सुद्धा पंप करू शकतात, किंवा जर जास्त प्रादुर्भाव असेल तर तुम्ही एक पाऊच एका पंपासाठी सुद्धा शेतकरी म्हणून वापरू शकतात.
यामुळे काय होणार शेतकरी बांधवांनो की जे काही पांढरी माशी, तुडतुडा, थ्रिप्स वगैरे आहे सगळं त्या ठिकाणी नियंत्रणात येणार आहे आणि तुमचा जो काही कापूस पीक आहे तो पीक आहे ते पूर्णतः फ्रेश त्या ठिकाणी होणार आहे शेतकरी मित्रांनो. आता हे झालं शेतकरी मित्रांनो तुमच्या कीटकनाशकाचं, म्हणजे पहिलं अळीनाशक, आता हे कीटकनाशक म्हणजे अळींसाठी इमामेक्टिन बेन्झोएट आणि डायफेन्युरॉन म्हणजे पेगासस तुमची पांढरी माशी, थ्रिप्स आणि तुडतुडा यासाठी झालेले आहेत. आता शेतकरी मित्रांनो या व्यतिरिक्त जे काही बुरशीनाशक आहे या बुरशीनाशकाचा आपल्याला कोणत्या बुरशीनाशकाचा वापर करायचा. आता बरेचसे शेतकरी बांधवांचे मला कमेंट्स आल्या त्या ठिकाणी चॅनलवरती की सर आमच्या कापूस पिकामध्ये बोंडसड प्रचंड प्रमाणामध्ये होत आहे, परंतु शेतकरी बांधवांनो आता जेमतेम परतीचा पाऊस निघून गेलेलाच आहे, त्यामुळे आता या अवस्थेमध्ये महागडं जे काही बुरशीनाशक आहे ते वापरल्यापेक्षा मला असं वाटतं स्वस्त जर आपण त्यांनी बुरशीनाशक वापरलं तरी आपला फायदा होणार आहे आणि जो काही वेस्टेज आमचा खर्च होणार आहे तो खर्च सुद्धा आमचा त्या ठिकाणी वाचणार आहे. कारण ऑलरेडी आपण त्या ठिकाणी महागडे जे काही बुरशीनाशक आहेत तर ते अगोदरच्या याच्यामध्ये म्हणजे जे काही पाऊस चालू होता, प्रचंड पाऊस चालू होता, तर त्या अंतरामध्ये आपण शेतकरी बांधवांना वापरण्याचे सांगितलेलं होतं. त्यामुळे या अंतरामध्ये शेतकरी बांधवांना आपल्याला बुरशीनाशकांचा वापर करत असताना जे काही साप येतं शेतकरी बांधवांना म्हणजे कार्बनडाझाईम आणि मँकोझेब अशा प्रकारचे दोन घटक आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. या सापचा आपल्याला वापर करायचा आहे 30 ग्रॅमपर्यंत. अत्यंत चांगल्या प्रकारचा रिझल्ट सापचा सुद्धा येत असतो शेतकरी बांधवांनो. हाईट कम और फाईट ज्यादा असं या सापच्या संदर्भामध्ये बोललं जातं, त्यामुळे तुम्ही सापचा या ठिकाणी निश्चितपणे वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो आता या व्यतिरिक्त जे काही आपली जे काही बोंड लागलेले, ज्या काही कैऱ्या लागलेल्या म्हणजे शेंड्यापर्यंत ज्या काही कैऱ्या आता लागलेल्या आहेत म्हणजे खाली जे बुडा साईडचे जे काही बोंड आहेत तर ते परिपक्व झालेले आहेत, परंतु शेंड्यांपर्यंत जे काही पातं आमच्या कापूस पिकाला लागलेले आहेत तर त्या पात्यांचे जे काही बोंडात रूपांतर होतं तर त्याची साईज वाढवण्यासाठी म्हणजे जेवढी साईज वाढली तर तेवढं वजन आपल्या कापसाचं वाढेल, जेवढं वजन वाढलं तर तेवढं उत्पादन आम्हाला त्या ठिकाणी जास्त मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो यासाठी आम्हाला एक विद्राव्य खत या ठिकाणी वापरणं अत्यंत गरजेचं आहे. आता यामध्ये आपण विद्राव्य खताचा कोणता वापर करू शकतो तर शेतकरी बांधवांनो यामध्ये आपण 05234 किंवा 13-045 या दोन्हीपैकी कोणतंही एक विद्राव्य खत आणून आपल्याला याची फवारणी आपल्या कापूस पिकामध्ये या अंतरामध्ये करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो जबरदस्त 05234 किंवा 13-045 या अवस्थेमध्ये वापरलं तर खूप चांगलं राहणार आहे शेतकरी बांधवांनो. त्यामुळे या विद्राव्य खताचा या फवारणीमध्ये आपल्याला वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो आता आपण जी काही सांगितले फक्त एवढंच आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. आता ऑप्शन्स मी तुम्हाला सांगतो, ऑप्शन्स जे काही मी तुम्हाला सांगितलं यामध्ये तुमचं पूर्णतः काम होऊन जाणार आहे. आता शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर अजून ऑप्शन्स मध्ये जर वापरायचं असेल तर तुम्ही यामध्ये मायक्रोन्यूट्रिएंट सुद्धा वापरू शकता. चिलेटेड फॉर्म मधलं कोणतंही वापरा की ज्यामध्ये झिंक असेल, बोरान असेल, सल्फर असेल, फेरस वगैरे असेल तर याचा वापर केल्यामुळे सुद्धा शेतकरी जे काही पातं आमच्या शेंड्याला लागलेले आहेत तर हे पातं परिपक्व होईल, पातं परिणामी गळणार नाही शेतकरी बांधव. त्यामुळे जी काही मी तुम्हाला अगदी स्वस्त फवारणी त्या ठिकाणी सांगितली तर ही फवारणी तुम्हाला लवकरात लवकर करून घेणं गरजेचे आहे शेतकरी बांधवांनो. आता आपण दुसऱ्या मुद्द्यावरती येऊयात की बरेचसे शेतकरी बांधव आता म्हणतील की नाही सर, आम्हाला त्या ठिकाणी पॉवरफुल सांगा, महागडं जरी असलं तरी चालतं, परंतु आमच्याकडे प्रचंड पाऊस चालू आहे, अजूनही आमच्या शेतामध्ये वापसा कंडिशन नाही आहे, अजूनही त्या ठिकाणी गारा आहे, अजूनही पाणी आहेत. परिस्थिती जर अशी निर्माण झाली की त्या ठिकाणी बरेचसे जे काही शेतकरी बांधवांचे कापूस पीक आहेत त्यांच्यामध्ये खूप पाणी आहेत. अवस्था तर अशी झालेली आहेत काही शेतकरी बांधवांची, त्यांचं जे काही सोयाबीन पीक आहे, काही मक्काचं पीक आहे किंवा कापूस आहे ते पुन्हा आडवा झालेले आहेत, पूर्ण भुईसपाट झाले आहेत अशी अवस्था आहेत. परंतु ठीक आहे, ज्यांच्या डिमांड्स असतील की नाही सर आम्हाला चांगल्या प्रकारचं सांगा, आमच्या कापूस पिकाची बोंड चढ होऊ शकते, अजूनही आमच्याकडे जी काही अळी आहे ती अळींचा प्रादुर्भाव जास्त आहे, तर शेतकरी बांधव ऑप्शन्समध्ये ऐकून घ्या की तुम्हाला जर वापरायचं असेल तर तुम्ही अळीनाशकामध्ये शेतकरी बांधव पहिलं म्हणजे अँप्लिगो वापरू शकता किंवा मग शेतकरी बांधव तुम्ही त्यांनी डेलिगेट वापरू शकता. आता अँप्लिगोचं वापरण्याचं जे काही प्रमाण आहे शेतकरी बांधव 10 मिलीपर्यंत आहे, जास्तीत जास्त 12 मिलीपर्यंत याचा वापर आपण करू शकतात. शेतकरी मित्रांनो, जे काही दुसरं मी तुम्हाला सांगणार आहे म्हणजे कार्टिवा कंपनीचं जे काही डेलिगेट आहे या डेलिगेटचा सुद्धा तुम्ही या ठिकाणी वापर करू शकतात. डेलिगेटचं वापरण्याचं प्रमाण आहे शेतकरी बांधवांनो म्हणजे 15 लिटरसाठी 15 मिली, 20 लिटरसाठी 20 मिलीपर्यंत खूप चांगल्या प्रकारचा रिझल्ट या डेलिगेटचा आहे. म्हणजे आतापर्यंत आपण डेलिगेटची रिक्वायरमेंट केली होती, म्हणजे वापरण्याचं सांगितलं नव्हतं, त्यामुळे तुम्ही डेलिगेटचा सुद्धा वापर करू शकता. एक तर अँप्लिको किंवा डेलिगेट, किंवा मी तुम्हाला अगोदर जे काही स्वस्त सांगितलं इमामेक्टिन बेन्झोएट, मस्त रिझल्ट याचा आहे, तर तुम्ही त्याचा वापर तर करा, परंतु ऑप्शन्समध्ये तुम्ही डेलिगेट किंवा अँप्लिको. शेतकरी मित्रांनो, हे झालं तुमचं अळीनाशक. आता कीटकनाशकामध्ये तुम्हाला रॉनफेनचा वापर करायचा आहे. आता रॉनफेनचा वापर करताना शेतकरी मित्रांनो तुम्हाला 30 मिलीपर्यंत करायचा आहे, जास्तीत जास्त 35 ते 40 मिलीपर्यंत 20 लिटरच्या पंपासाठी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, हे झालं तुमच्या पांढरी माशी थ्रिप्स तुडतुडा या संदर्भामध्ये. आता जे काही बुरशीनाशक आहे या बुरशीनाशकामध्ये तुम्ही कशाचा वापर करायचा आहे, म्हणजे तुम्हाला जे काही बोंडसड आहे ती बोंडसड जर जास्त वाटत असेल तर त्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही एकतर प्रायझर वापरू शकता किंवा तुम्ही ॲमिस्टार टॉप वापरू शकता किंवा मग शेतकरी बांधवांनो तुम्ही त्या ठिकाणी ब्ल्यू कॉपरचा सुद्धा वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, ब्ल्यू कॉपर वापरत असताना तुम्हाला 30 ग्रॅम प्रतिपंप याचा वापर आपल्या फवारणीमध्ये करायचा आहे आणि जास्तीत जास्त तुम्ही याचा वापर 35 ते 40 ग्रॅमपर्यंत सुद्धा 20 लिटरच्या पंपासाठी करू शकतात. किंवा जे काही प्रॅक्झर आहे याचा 12 मिलीपर्यंत याचा वापर करायचा आहे, जास्तीत जास्त 15 मिलीपर्यंत वापर प्रॅक्झरचा होऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, यामुळे तुमची बोंडसड जी आहे ती बोंडसड या ठिकाणी होणार नाही. शेतकरी मित्रांनो, आता या व्यतिरिक्त जे काही शेतकरी मित्रांनो जे काही मी तुम्हाला 05234 सांगितलं किंवा मग त्या ठिकाणी 13-045 सांगितलं, हे तर कंपल्सरी आहे. जे काही मी ऑप्शन्समध्ये सांगितलं चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट तुम्हाला हे ऑप्शन्समध्ये आहे, तुम्ही त्याचा वापर करू शकतात. किंवा तुम्हाला असं जर वाटलं की नाही आम्हाला याचा वापर करायचा नाही, व्यवस्थित आमच्या कापसाची वाढही चांगली आहे, पातही गळत नाही, तर तुम्ही याचा वापर नाही केला जमाय करू शकता किंवा नाही करू शकत, हे तुमच्यावरती अवलंबून आहे. शेतकरी मित्रांनो, आता ज्या शेतकरी बांधवांची कापूस पीक हे फार पिवळं झालेलं आहे, पाण्यामुळे पाणी साचून आहे, पिवळं झालेलं आहे, तर मग अशा शेतकरी बांधवांनी नेमकं फवारणीमध्ये काय वापरायचं आहे? तर शेतकरी बांधवांनो, या व्यतिरिक्त तुम्हाला त्या ठिकाणी नॅनो डीएपी जर तुम्ही वापरलं, नॅनो डीएपी जर याचा वापर जर शेतकरी बांधवांनो तुम्ही जर तुमच्या कापूस पिकामध्ये जर केला तर नॅनो डीएपी मुळे शेतकरी मित्रांनो जे काही तुमचं कापूस पिवळं पडलेलं आहे तर ते पूर्णतः हिरवगार होईल, सदाहरित त्या ठिकाणी होईल. जे काही पातं आहे ते पातं सुद्धा हिरवं होईल, त्याची साईज वाढेल. परिणामी शेतकरी पात्यांची संख्या वाढून शेतकरी मित्रांनो जास्तीत जास्त उत्पादन वाढीसाठी मदत आपल्याला या ठिकाणी आपल्या कापूस पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो जे काही नॅनो डीएपी आहे याचा वापर शेतकरी तुम्हाला या ठिकाणी करणं गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनो, अशा प्रकारची जी काही मी तुम्हाला फवारणी सांगितली ती फवारणी तुम्हाला तुमच्या कापूस पिकामध्ये या अंतरामध्ये करून घेणं अत्यंत गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? माहिती जर आवडली असेल तर आपल्या पीक पाणी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजूवंत कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.